मी बाजारात गेले होते आणि बाजारात गेल्यानंतर ही मला भाजी हिरवीगार अशी दिसली. मग मी हिरवीगार भाजी घेतल्यानंतर ह्या भाजीचं मला नाव पण माहीत नव्हतं. मग मी तिथे गेल्यावर त्या माणसांना विचारलं की ही भाजी कुठली आहे, तर ती म्हणली ही ranbhaji आहे, ही खूप शरीराला पौष्टिक आहे म्हणले. मग मी ही भाजी घेतली, पण ह्या भाजीचं मला नावच माहीत नाही. तर तुम्हाला ह्या भाजीचं नाव माहीत आहे ना, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज मी या भाजीची रेसिपी करणार आहे. खूप सोप्या पद्धतीनं होणार आहे, खायला पण एकदम मस्त लागणार आहे. ही गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ल्या तर एकदम मस्त लागणार आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता मी एक भाजीची गड्डी घेतली होती, त्याला छान अशी निसून घेतलेली आहे आणि ह्याला मी स्वच्छ अशी धुवून पण ठेवलेली आहे 2-3 पाणीने. तर इथं मी हिरव्यागार अशा 6 ते 7 मिरच्या घेतलेल्या आहेत. इथं मिरच्या हे माझ्या जास्त तिखट नाही म्हणून मी जास्त घेतल्या. तुमच्याकडे जर जास्त तिखट असल्या ना तर कमी घ्या. तर इथं 10-12 मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. लसूण थोडासा मी जास्तच घेतलेला आहे. तर आता आपल्याला ह्याला काय करायचं, टेचून घ्यायचं आहे. तर इथे मी ग्लास घेतलेला आहे आणि आपण हे मिरचीचं असं ह्याच्यामध्ये तुकडं करून टाकायचं. म्हणजे तुकडं केल्यानंतर आपली मिरची पटकन अशी बारीक होते. आता ह्याच्यात मिरच्याचा तुकडा करून आपण टाकलेले आहेत. आता लसूण पण ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ टाकायचं. म्हणजे मीठ टाकले ना आपली हिरवी मिरची आहे ना ती पटकन अशी बारीक होते. तर आता ह्याला आपण बारीक असं टेचून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी बारीक असं टेचून घेतलेलं आहे. तर इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढई आपली गरम पण झालेली आहे. आता त्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत आणि तेल पण गरम असं करून घ्यायचं. तर इथे तेल आपलं गरम झालेलं आहे. आता गॅस आपण बारीक करणार आहोत आणि जी आपण मिरची कुटून घेतली होती ना ती ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. चांगली लालसर होईपर्यंत आपण याला तेलामध्ये परतून घ्यायची. तर आता आपली मिरची पण छान अशी परतून झालेली आहे. आता मी गॅस हा मध्यम ठेवलेला आहे. आता जी आपण भाजी स्वच्छ अशी धुवून घेतली होती ना ती ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर सर्व भाजी आपण ह्याच्यामध्ये अशी टाकून घ्यायची. तर आता आपण ही भाजी सर्व अशी टाकून घेतलेली आहे. थोडा हाताच्या साहाय्याने अशी दाबायची, म्हणजे खाली खाली अशी भाजी जाते. आता थोडं काय करायचं, उलंतेच्या साहाय्याने असं हलवून घ्यायचं आणि गॅस हा थोडासा मोठाच ठेवायचा, म्हणजे आपली भाजी छान अशी परतून पण निघते. आणि ह्याला थोडं थोडं असं हलवून घ्यायचं. तर आता बघू शकता इथं हलवल्यानंतर आपल्या भाजीला थोडं पाणी पण सुटलेलं आहे. आता काय करायचं, हे पाणी चांगलं असं आटून घ्यायचं, तोपर्यंत आपण ह्याला शिजवून घेणार आहोत आणि गॅस हा मोठाच ठेवायचा.
तर इथे बघू शकता आपल्या भाजीला छान शिजण्यासाठी 5-6 मिनिटं लागलेले आहे. पाणी पण सर्व असं याच्यातलं आटलेलं आहे आणि भाजी पण आपली आता कमी झालेली आहे. पाणी आटल्यामुळे ही भाजी कमी झालेली आहे आणि ही भाजी पण आपली तयार झालेली आहे. आणि इथं जर तुम्हाला शेंगदाण्याचा कूट टाकायचा असेल ना तर इथं तुम्ही टाकू शकता. बघू शकता आपण भाजी टाकलेली आहे, मस्त अशी गरमागरम भाजी पण झालेली आहे. आणि आपण इथं ज्वारीची गरमागरम भाकर पण घेतलेली आहे. तर ती भाकरीसोबत खायला एकदम मस्त लागते. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की ट्राय करा. खूप सोप्या पद्धतीची आहे, खायला पण एकदम मस्त लागणार आहे. आणि पालेभाज्या म्हटलं ना की शरीराला खूपच पौष्टिक असतात, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीचं बटन अवश्य दाबा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.